नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला माहितीच असेल, काल आपलं रक्षाबंधन झालं, त्यानंतर आमच्या घरी वाढदिवससुद्धा होता बाबूचा आमच्या. तो आज मी स्टेटस टाकला, तुम्ही पाहिलाच असेल. तर रक्षाबंधन होतं आणि आज पण मी तिकडे विलेपार्लेला गेलो होतो. मामाच्या मुली आहेत, त्यांनासुद्धा राखी बांधायची होती आणि रक्षाबंधन आज तिकडेसुद्धा झाला. तर काल रक्षाबंधन झाला आणि आजसुद्धा मला बाहेर जायचं होतं, तर गावी जायला शक्य नाही झालं. आणि बाबूचा आपल्या वाढदिवस आहे आज, तर मला गावी जाणं शक्य होणार नाही, कारण माझी ट्रेनसुद्धा मिस झाली. थोडक्यासाठी ट्रेन माझी मिस झाली आणि मी जस्ट आत्ताच आलो घरी. मी गेलो होतो CSTला, तुम्हाला माहितीच असेल. आणि आत्ता मी चाललो आहे, बाबूला एक सरप्राईज द्यायचं आहे. नक्कीच सरप्राईज खूप मोठा असणार आहे, तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत नक्की. तर आपण जाणार आहोत आणि माझ्यासोबत आपला भाऊ आहे आणि आपला दादासुद्धा आहे. तर आम्ही जाणार आहोत, आम्ही आत्ता जाणार आहोत. आम्ही असं सर्वांनी ठरवलं आहे, कारण आम्ही रक्षाबंधनला सर्व भाऊ बहीण इथेच होतो. तर बाबू आणि आपली एक छोटी बहीण आहे, ते दोघं गावी होते, त्याच्यामुळं आम्हाला रक्षाबंधनला जाणं शक्य नाही झालं गावी, कारण मी पण अचानक निघून आलो, तुम्हाला माहितीच आहे. तर आता आम्ही त्यांच्यासाठी एक सरप्राईज घेऊन जाणार आहोत गावी. तर आम्ही आता चाललो आहे, भाऊ आहे माझा सोबत आणि आपला दादासुद्धा आहे. असं आम्ही सर्व मिळून पैसे काढून त्यांच्यासाठी एक वस्तू घेणार आहोत, त्याला सरप्राईज देणार आहोत बाबूला आपल्या. तर आम्ही चाललो आहे आता. चला तर मग निघूया, उशीर पण झालाय. चला आता पटपट, वाजले बस चल. इकडे पण आपल्या गावासारखंच आहे ना. बस. म्हणून भाऊ, काय मग कसं चाललंय?
मस्त, एकदम निवांत चाललंय.
आज आपल्या बाबूला काहीतरी घेणार आहोत आपण, सरप्राईज द्यायचं तुला माहिती आहे ना?
हा. हो, माहिती आहे.
आज आपण घेणार आहोत काहीतरी बाबूसाठी. बड्डेला जाता आलं नाही आपल्याला, पण त्यासाठी काहीतरी घेऊया.
हो. हो,
ब्लॉग सांगितलंय ना, हे कुठल्या दुकानात घेऊया? इथं
इथे.
काय घेऊ?
अरे आला कधी?
अरे आपण कुठे इकडं?
अरे आता आलो रे, ते भेंडी तर काय चालू आहेत ना.
बस काय तिकडे कार्यक्रम चालू आहे ना. कुठं कामाला गेला होता?
अरे कामावर आलो रे आता.
हा, मी आलो, काल आलो रक्षाबंधनला.
तू कधी आला? जेवण आला जाणार घरी.
हा, तर आपला भाऊ भेटला, आमचा गाववालाच आहे, आपल्या सरंदेतलाच सूरज दादा आपला आज भेटला आपल्याला.
हो, आता
असे भरपूर लोक कोकणातले आहेत आपल्या दिव्यात, तुम्ही पाहू शकता. आज भेटला आपल्याला भाऊ. काय बाकी काय मजेत ना?
बाकी म्हणजे गणपती कधी आला?
कुठं हो, गणपतीला भाऊ जायचं, आता यायचं आहे. तुम्ही राहता मुंबईला, तुम्ही कधी येणार आहे?
मग आम्ही बघू सुट्टी भेटेल तेव्हा.
सुट्टी भेटेल तेव्हा. म्हणून सांगतोय, आमच्यासारखं कोकणात राहा, कोकणात काहीतरी व्यवसाय करा मस्त, म्हणजे कोकणात राहता येईल आपल्याला.
चल मग, हुशार होतोय.
हा, ये ये.
हा.
तर आपण आत्ताच जस्ट एका शॉपमध्ये आलोय सायकलच्या आणि बाबूसाठी आपण सायकल चॉईस करणार आहोत, कारण तो खुश होईल भरपूर. आता तर शाळेत जायला लागलाय तो, त्याच्यामुळं त्याला काहीतरी असं सरप्राईज द्यायचं की त्याला पुढे शिकता येईल त्यातून.
2 महिन्याचे बोल. गेल्या आपलं हा कुठला महिना चालू आहे, ऑगस्ट ना, जुलै जूनचे
आणि सायकल आपण घेणार आहोत त्याला आणि त्याला माहिती नाही सरप्राईज आहे हे.
त्याला बोल, जुलै जूनचे
जसं की माझ्या काल बहिणीला दिलं सरप्राईज, तसंच आज माझ्या छोट्या भावाला सरप्राईज देणार आहे. नक्कीच तुम्हाला पण एक दिवस सरप्राईज देईन मी. तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. धन्यवाद. तर बाबूसाठी आपण सायकल चॉईस करणार आहोत आणि खूप दिवस रडत होता तो सायकलसाठी, तर दादाच्या आज मनात आलं आहे त्यासाठी काहीतरी घेऊया. हा चल चल. तर भाऊसुद्धा भेटला आपला गावचा, त्याची भेट झाली, बरं वाटलं त्यालासुद्धा, खूप दिवसांनी भेट झाली. बघ विचार कसा आहे, बाबू पण खुश होईल एकदम. अशी सायकल काढ.
बाय कुठे? बायला बोलव,
मनोभाव कर चॉईस पटकन.
बायला फोन लाव कोणी.
हो काय नाही, नक्की चॉईस करायची आपल्याला सायकल कुठली घ्यायची ती. काय
कशी आहे भाऊ सायकल?
मस्त.
या बारक्या
भाव एकदम आपला खुश झाला पाहिजे.
4000 घेऊन बसलाय दुसरं आणलं 3500.
सायकल तर चॉईस करून झाले, आता
4000ची?
मग तुला वाटतं काय?
आपली ताई आली आता जस्ट.
त्यांनी चालवला पाहिजे जागा व्यवस्थित, बांधाखाली गेला नाही म्हणजे झाला.
नाही नाही जाणार, चालवेल तो, व्यवस्थित ठेवेल.
तर सर्व एकत्र आलेत आणि आता आम्ही डिसिजन घेणार आहोत कोणती सायकल चॉईस करायची.
अरे होय, पण आपल्याला एखाद्या
आणि फायनली चॉईस केले आम्ही सायकल. तर काकांना थोडं कंजेक्शन द्यायला सांगतोय आम्ही, थोडं रिझनेबल रेटमध्ये द्या आम्हाला, कारण आम्ही गावावरून आलोय.
बाहेर नाही काढायची सायकल आम्ही.
दादा पण तेच सांगतोय त्यांना. ताईसुद्धा आले आता, तर काम आपलं होऊन जाईल लवकरच.
चालेल, चल मग घरात नेलं.
काकाचा पण कॉल आलाय, त्याला सांगितलं आत्ताच दादाने की सांगू नको त्याला गावी, आपण सरप्राईज द्यायचं आहे. त्याच्यामुळं हे सरप्राईजच असणार आहे बाबूसाठी आपल्या. दादाला तर आवरतच नाही, तोच बघतोय आधी चालून. <laughs> द्या हो काका.
काय एवढं फोर्स करताय? तर मी असं म्हणलं नाही 3500 द्या म्हणून, 3500.
काय बोलत ना तू.
हा मग म्हणून तर मी तेवढंच.
रिप्लाय झाला नसता.
द्या काका, बाबूसाठी हवे आमच्या, एवढं करा हो,
हा मग तेवढंच. होय.
कंपनी मला नाही देत ना.
देईल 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 देईल.
तेवढं करा ना हो काका, काका तेवढं करा. आम्ही सर्व आलो एवढं तुमच्याकडं, भाऊला सरप्राईज द्यायचंय. आलो भावाला तर आवरतच नाही. यासाठी बघ इकडे बघ, मोठी सायकल बघ इकडे.
ती बघ, ती कोपऱ्यात आहे ती.
बंद करणार.
हे बघ पुष्कर. तर आपल्या काकांचा शॉप दिव्यामध्ये आहे. तुम्ही कधी आलात तर काकांच्या शॉपला व्हिजिट करा. सायकल वगैरे पाहू शकताय तुम्ही, लहान मुलांच्या वगैरे सायकल आहेत आणि मोठ्या मुलांच्या सुद्धा सायकल आहे तिकडे. तर तुम्ही कधी आलात तर नक्की या काकांच्या शॉपला व्हिजिट करा. हे बघा काका आपले, दादाने 1000 दिलेत, तर मी 500 काढतो. आम्ही सर्व जमा करतोय पैसे.
आम्ही मोबाईल मध्ये टाक.
2000 झालेत आणि आपला भाऊ रोशन त्याने सुद्धा पाठवले. असे आम्ही 4000 करून आपली सायकल घेतले भावासाठी. सरप्राईज देतोय आम्ही त्याला.
मी कितीला सायकल आहे?
गाडीला आपल्या हॉर्न तर नवीन घ्यावा लागेल, कारण सायकल प्लस बेल येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला बेल घ्यावी लागेल नक्की. तर आपण एक बेल घेणार आहोत. ओके, तुम्ही पाहू शकताय गावी बाबूचा बर्थडे सेलिब्रेशन होतोय. हा बघा, पाहू शकताय तुम्ही, बाबूचा आपल्या बर्थडे सेलिब्रेशन होतोय. खरंच खूप मिस होतोय दिवस हा, कारण बाबू आठवण काढत होता माझी खूप आज आणि वाट सुद्धा पाहत होता माझी. तर फायनली मी दिवा स्टेशनला आहे आणि बाबूची सायकल सुद्धा घेतली सोबत, आणि कधी गावी जातोय आणि त्याला सरप्राईज देतोय असं झालंय मला. तर बहुतेक मी आपल्या कोकणात पोहोचलोय आणि फायनली मी चिपळूणला आलोय. आता दोनच स्टेशन आहेत, त्यानंतर आरवली येणार आहे आणि मी आरवलीमधून रिक्षा करून जाणार आहे, कारण सायकल सुद्धा आहे माझ्याकडे. लवकरच पोहोचणार आहे मी. पोहोचलोय मी सावर्ड्यामध्ये. जस्ट सायकलसोबत थोडं गणपतीचं डेकोरेशनचं सामान पण घेतलं आहे मी, तुम्ही पाहू शकताय. गणपतीसुद्धा जवळ येतात आणि डेकोरेशन तर 15-20 दिवस अगोदरच करावं लागतं आम्हाला. जवळजवळ मी आपल्या कोकणात आलो आहे आणि आता मी सावर्ड्यात आहे आणि आपलं स्टेशन पुढे आरवली. थोड्याच वेळात उतरेन आणि बाबूचं सरप्राईज पण वाट बघतोय. तर फायनली मी आरवली स्टेशनला पोहोचलो आणि क्रॉसिंगमुळं प्लॅटफॉर्मवर आपली ट्रेन लागली नाही, त्याच्यामुळे मला आता सामान उचलून तिकडे पलीकडे न्यावं लागणार आहे. काय करणार, बाबूसाठी तेवढं तर करावं लागणार. सरप्राईज आहे त्याच्यामुळे खटपट करावी लागणार आहे मला थोडी. तर फायनली मी आत्ताच पोहोचलो आहे आपल्या गावाला आणि सरप्राईजसुद्धा वाट पाहत आहे बाबूची. बाबूला तर माहिती नाही सरप्राईज काय असेल. आता मी जाणार आहे, खूप दमलो आहे, लवकरच त्याला सरप्राईज देऊन टाकू आपण. चला तर मग. तर मी आत्ताच घरी आलो. बाबू आता कुठे आहे काय माहीत नाही, त्याला अजून तरी माहीत नाही सरप्राईज काय आहे ते. बाबू, अरे बाबू कुठे गेला? बाबू कुठे गेला? थांब, बोलू नकोस, सरप्राईज द्यायचं त्याला एक.
बाबा आहे घरात.
ठेव इथं, ठेव. बाबू सायकल नाही दिला काय रे? बड्डे झाला तर बोललाच तरी काय मला? हा होय, पकड आरू. चल, काय करत होतास? खेळत होतास? तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. गुडू नको रे, गुडू काय बोल जोरात.
काय आणलंयस दादा?
काय असेल तुला काय वाटतंय? आवडली? चालेल, घे चल आतमध्ये घे चल. पूजा करायला लागेल ना त्याची. पूजा करशील ना बाबू? काय करशील? काय करशील? पूजा करशील ना?
खुश झालास काय खरं? ओके. तर फायनली आपल्या बाबूचं सरप्राईज घरी आणलंय आम्ही आणि बाबू तर एवढा खुश आहे आज, नाही सांगू शकत. अरे तुझी नाही ती सायकल, बाबूची आहे.
पिंजर.
काय आणलंयस बाबू?
पिंजर.
लाव लाव पिंजर. बाबूची न्यू गाडी. इथं पण लाव.
आणि इथं पण लाव.
हात जोड.